आपण काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झाला आहे त्याला 6,000, डिप्लोमा झाला आहे त्याला 8,000, डिग्री झाला आहे त्याला 10,000 रुपये महिन्याला. आणि
चला नमस्कार, Bodh Talksच्या या नवीन एपिसोडमध्ये पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या मतदारांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. मित्रांनो, पंढरपूरच्या विठोबाच्या शासकीय पूजेच्या निमित्ताने आणि त्या पूजेचं औचित्य साधून सन्माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी रेवडी कल्चरचा पुन्हा महाराष्ट्रामध्ये जो उपद्व्याप सुरू केलेला आहे. 5 वर्ष तर मित्रांनो यांनी नुसतं उठापटक, बंदर छलांग अशा पद्धतीच्या राजकारणाने महाराष्ट्राची संपूर्ण मायबहीण केलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता हे रेवडी कल्चरच्या माध्यमातून ज्या पद्धतीचं प्रकटीकरण म्हणजे पहिल्यांदा शिक्षणावर खर्च करा, टॅक्स पेयर जो मेहनत करून अशा पद्धतीने आपला पैसा सरकारच्या इन्कम टॅक्स किंवा अन्य टॅक्सच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला जे आहे सरकारला देतो, यातून RT right to एज्युकेशनवरती, त्यानंतर खिचडी प्रोग्राम, त्यानंतर शासकीय किंवा गव्हर्नमेंटच्या शाळांमधनं मोफत पुस्तकं, मोफत गणवेश, या सगळ्या बाबी मोफत पुरवल्याच्या नंतर 8वी ते 12वी किंवा पदवीधरपर्यंत 6 ते 10 हजार रुपये महिना, ladaki bahin yojana, ladaka bhau योजना. मला सांगा मित्रांनो, या 6,000 ते 10,000 रुपये महिन्यामध्ये आपण संपूर्ण आयुष्यभर सरकारच्या या दिल्या जाणाऱ्या, आता एक प्रकारे शब्द वापरताना जरा मलासुद्धा लाज वाटतं, ही भीक आहे. लोकशाहीच्या या भिकारी प्रवृत्तीमुळं लोकांचं आणि त्यांच्या स्वाभिमान व सन्मानांचं जे वाटोळं 75 वर्षामध्ये सरकार, त्याचबरोबर सरकारी यंत्रणा यांनी जे केलेलं आहे, तर सामान्य जनमानसाला सुद्धा याची लाज वाटायला पाहिजे. तुम्हाला एक इव्हेंट आठवत असेल की कोरोनाच्या कालखंडामध्ये स्वित्झर्लंडच्या गव्हर्नमेंटनी स्वित्झर्लंडच्या जनतेचे सगळे कामधंदे किंवा जे काही उद्योगधंदे होते ते ठप्प झाल्याच्या नंतर एक पार्लमेंटमध्ये रिझोल्यूशन पारित केलं की स्वित्झर्लंडच्या जनतेला 1.5 लाख रुपये महिना सरकार विदाऊट काम करून या ठिकाणी जे आहे उदरनिर्वाहासाठी प्रदान करेल. कारण तो पेंडामिकचा जो कालावधी होता तो अत्यंत भयावह कालावधी होता, सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु तुम्ही इमॅजिन नाही करू शकणार, 78% लोकांनी आपल्या मोबाईल फोनवरती नोचा ऑप्शन त्या ठिकाणी सरकारला सेंड केला की अशा पद्धतीच्या उदरनिर्वाहासाठी 1.5 लाख रुपये महिन्याची ही जी भिकारू प्रवृत्ती आहे ती आम्हाला नको आहे. याला प्रत्यक्ष लोकशाही म्हणतात मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं हे आहे की लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये सरकारी योजनांच्या माध्यमातून तीन गोष्टी या ठिकाणी प्रकट होत असतात, त्याच्याकडे मतदारांनी लक्ष द्यायला पाहिजे. सरकारची नीती, सरकारची नियत आणि सरकारची नैतिकता. परंतु असं वाटतं की ज्यांच्यासाठी ही योजना आहे त्यांनी सुद्धा त्याला मौन संमती दिलेली आहे आणि ज्यांनी ही योजना घोषित केली तेही पंढरपूरच्या विठ्ठलाच्या पुढे त्यांना तर लाजच नाही. येत्या लक्षात? अशा पद्धतीने जे आहे नीती नैतिकता, त्याचबरोबर जे आहे नियत या समाजाच्या पण समाप्त झालेल्या आहे आणि सरकारमध्ये बसलेल्या यंत्रणेच्या तर जरूर या ठिकाणी जे आहे तर आपल्या झोळीमध्ये आज 6,000 ते 10,000 रुपयाची भीक टाकून जे आहे मतांची झोळी भरणे दोघेही भिकारी आहे, देणारा पण आणि घेणारा. याला मित्रांनो लोकशाही म्हणत नाही, तर लोकतांत्रिक मूल्य याच्यावरती माझा एक व्हिडिओ Bodh Talksवरती याच्या पहिले सुद्धा प्रकाशित झालेला आहे. तर लोकतांत्रिक मूल्याच्या जपणुकीसाठी आणि त्याची तुम्हाला जे आहे पाळेमुळे अत्यंत खोलवर रुजवण्यासाठी सामान्यतः जनतेला आधी नियत नैतिकता आणि नीतीला स्वतःच्या आचरणातून प्रदर्शित करावा लागेल. एवढंच आव्हान जे आहे Bodh Talks या निमित्ताने करते. विचार करा, येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये विचार आपल्यालाच करायचा आहे. या 6,000 ते 10,000 रुपये घेऊन आपल्या मुलांना, आपल्या संततीला, आपल्या पिढ्यांना जर भिकारू प्रवृत्तीमध्ये आपल्याला टाकायचं असेल तर पंढरपूरच्या विठ्ठलाच्या पुढे साकडं घालतो की अशी संमती महाराष्ट्रातल्या मतदारांना बाबा प्रदान कर. Thank you, धन्यवाद.